ह्या ज्या horror stories आहेत ना, ह्या स्टोरीज जास्त करून लोकांना काल्पनिक स्टोरीज असं वाटतं. आता खूपच जास्त म्हणता येतील आपल्याला, शंभर टक्क्यापैकी ऐंशी टक्के लोकांना ह्या स्टोरीज पूर्णपणे काल्पनिक वाटतात, कारण की ते विश्वासच करत नाहीत अशा काही गोष्टी या जगामध्ये एक्झिट करतात सुद्धा. हॉरर, भूत, पिशाच, पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज ह्या काही ज्या काही गोष्टी आहेत, ह्या गोष्टी असतात त्यांचा विश्वास पटत नाही. पण जेव्हा काही घटना डोळ्यासमोर अशा घडतात की त्या घटनांवर विश्वास ठेवूनही खूप वेगळेपण वाटतं, म्हणजे असं वाटतं की यार हे कसं होऊ शकतं, आणि ॲक्च्युअलमध्ये ते डोळ्यासमोर झालेलं दिसतं. आता एखादी गोष्ट होण्यासाठी खूप मोठा कालावधी लागतो, पण ती गोष्ट चुटकी वाजवताच होते. त्या गोष्टीला काय म्हणावं? तर मंडळी, आज जर तुमचा विश्वास बसत नसेल ना हॉरर स्टोरीवर, तर तुमच्यासाठी मी आज एक स्टोरी अशी घेऊन आलो आहे की ती स्टोरी शंभर टक्के प्युअर खरी स्टोरी आहे. आणि ही कुठे घडली, कशी घडली, कुणासोबत घडली हे मी स्टोरीच्या शेवटला तुम्हाला सांगेन. पण अगोदर एक स्टोरी माध्यमातून तुम्हाला सांगेल की ही स्टोरी पूर्ण कशी आहे ते. तुम्हाला माहिती आहे, आपल्या खेड्यापाड्यांमध्ये सगळीकडंच जेव्हा नाईट होते, जेव्हा रात्र होते, रात्र झाल्याच्या नंतर एक शेवट शेवटची बस असते बघा बस स्टँडवर, त्याला त्या गाडीला आपण हल्टिंग गाडी असं म्हणतो. आता जे काही लोकं त्या शहरामध्ये राहतात त्या त्या एखाद्या वेळेस त्या लास्टच्या बसनं येतात, जेव्हा त्यांचं काही उशीर झाला कामावून येण्यासाठी किंवा काही सुटलं त्यांच्या हातून गाडी वगैरे, तर ते त्या हल्टिंग बसने त्यांच्या गावाकडे येतात. तर आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ही गोष्ट हल्टिंग बसचीच आहे, हल्टिंग एस टीचीच आहे. एक एस टी एका डेपोमधून निघते, जिथं तिला जायचं असतं तिथं ती शेवटची बस असते, तिथून ती रिटर्न वापस येणार नसते, ती फक्त उद्या सकाळी तिथून रिटर्न वापस येणारी बस असते. ती एस टी त्या स्टेशनमधून निघते. स्टेशनमधून निघल्याच्या नंतर त्या एस टीमध्ये फक्त एक माणूस बसलेला असतो आणि एक महिला कंडक्टर असते आणि एक ड्रायव्हर असतो. असे तिघंजणं त्या बसमध्ये बसलेले असतात. ती एस टी डेपोच्या बाहेर निघल्याच्या नंतर दोन चार किलोमीटर चालल्याच्या नंतर पुन्हा तिथं एक जोडपं बसतं, म्हणजे एक मुलगा आणि एक मुलगी बसते. पुन्हा थोडी दूर एस टी गेल्याच्या नंतर एक म्हातारी त्या एस टीमध्ये येऊन बसते. आता त्या एस टीमध्ये टोटल माणसं एक कंडक्टरीन, ड्रायव्हर, एक जोडपं म्हणजे चार जणं, एक दुसरा व्यक्ती पाच आणि ही म्हातारी सहा, टोटल सहा जणं त्या एस टीमध्ये बसलेले असतात. जे जोडपं असतं ते ड्रायव्हरच्या पाठीमागच्या सीटवर बसलेलं असतं, ते दुसरा अननोन माणूस असतो तो इकडच्या सीटवर बसलेला असतो कंडक्टरनेच्या शेजारी, आणि जी कंडक्टरीन असते ती ड्रायव्हरच्या शेजारच्या सीटवर जाऊन बसते, त्याच्यासोबत गप्पा मारतात. जी म्हातारी असते त्या समोरच्या सीटच्या वर बसलेला जो माणूस आहे त्याच्या पाठीमागच्या सीटवर बसते. म्हणजे सगळेजण समोरच बसलेले असतात. आता एस टी हळूहळू तिच्या मार्गावर चालू लागले. तिच्या ठिकाणावर पोहोचण्यासाठी रात्रीची वेळ होती. बाहेरून फक्त हवा त्या एस टीमध्ये येत होती, ना कोणता हॉर्न वाजत होता ना कोणती गाडी दिसत होती, कारण की रात्र खूप झाली होती आणि त्या कारणामुळं हायवेवर कोणतीच गाडी नव्हती, फक्त यांची एस टी होती.
आता काही अंतरावरती एस टी चालत गेल्याच्या नंतर एका जाग्यावरती एस टी थांबते, कारण की त्या एस टी चालकाला एका रोडच्या साईडला दोन सावल्या दिसतात. त्याला वाटतं की कोणी आहे काय. तो तिथं गाडी थांबवतो. गाडीमध्ये तीन माणसं येतात. आता ते तीन माणसं थोडे अशा पद्धतीमध्ये असतात की जे दुसरे दोन माणसं असतात ना, ते एखाद्या राजांसारखे कपडे घातलेले असतात, ते झगा वगैरे टाईप असतो ना, त्या टाईपचे कपडे घातलेले असतात. आणि त्या दोघांच्या मधात एक माणूस आदमरा असतो. त्याला कुठं लागलेलं ते दिसत नाही, एकदम क्लिअर दिसतो, पण त्याचं जे डोकं आहे ते पूर्ण सुजलेलं दिसतं आणि अशी खाली मान घातलेली दिसते त्याची. आणि त्याची मान खाली पडलेली असल्यामुळं जे काही ते आजूबाजूचे लोक आहेत त्या एस टीमधले, ते त्याची तोंड पूर्ण पाहू शकत नाहीत. आणि तो माणूस आणि त्या दोन माणूस म्हणजे असं की यार ते दोन माणसं त्या एका माणसाला आधार देत होते. खांद्यावर त्याचे दोन्ही हात ठेवून त्याला एस टीमध्ये घेऊन आले. आल्याच्यानंतर ते सगळेजण लगे मागच्या सीटवर जाऊन बसले. आता मागच्या सीटवर जाऊन बसल्याच्या नंतर हे जे या एस टीमधले सगळे जे माणसं आहेत, हे पाच सहा जणं चार जणं हे पाठीमागं उठून त्या माणसांकडे बघायला लागले. आता जे एस टीचे कंडक्टर नाही ती म्हणले की काय बघू नका त्यांच्याकडं, नाटक कंपनीमधून काम करत आल्याच्या नंतर ते तसेच आले असतील, कपडे न बदलता काय त्या मधल्या माणसाला प्रॉब्लेम झाले असेल आणि त्याच्यामुळे त्याला कपडे बदलायचा टाईम नसेल भेटला, त्यामुळे ते तसेच वे पोशाखामध्ये आले असतील, काही घाबरायचं काम नाही आहे, काही विचित्रपणा नाही आहे. आता त्या कंडक्टरनेचं असं बोलणं ऐकल्याच्यानंतर सगळेजण आपापल्या सीटवर बसले आणि आपापल्या धुंदीमध्ये धुंद झाले. आता त्या एस टीमध्ये बसलेली जी म्हातारी आहे ती लगातार मागं कलू कलू पाहू लागली एकसारखी. पाच मिनटं झाले की मागं कलून बघायची, पाच मिनटं झाले की मागं कलून बघायची. आणि थोडं समोर गेल्याच्या नंतर ते जे जोडपं मधात बसलं होतं ना एस टीमध्ये, ते खाली उतरलं. खाली उतरल्याच्या नंतर आता राहिली ही म्हातारी, ते तिघंजणं, एक मुलगा, कंडक्टरीन आणि तो ड्रायव्हर. थोडी दूर एस टी गेल्याच्या नंतर म्हातारीला काय झालं काय माहीत, अचानक म्हातारी उठते आणि जोरजोरात ओरडायला लागते, माझी पर्स चोरी गेली, माझी पर्स चोरी गेली. आणि असं म्हणता म्हणता त्या समोर बसलेल्या सीटवरचा जो मुलगा आहे ना, त्याची कॉलर पकडली तिने. आता तो मुलगा आरबळा म्हणतो, ही म्हातारी मला अशी का बोलतीये? तो म्हणला, अहो मी तुमची नाही चोरी केलं, तुमचं काही चोरी केलं नाही, तुमची पर्स वगैरे मी काही चोरी केली नाही आहे. ती म्हातारी म्हणते, नाही तूच माझं सगळं चोरी केलेलं आहे. त्या ड्रायव्हरला म्हणते समोरच्या स्टँडवर थांबवा, मला तिथं उतरायचं आहे, तिथं मला याला पोलीस स्टेशनमध्ये नेऊन दाखवायचं आहे, नाही याने चोरी केली आणि याला मी पोलिसाच्या हातामध्ये देणार. ड्रायव्हरने असं म्हणल्याच्यानंतर समोरच्या स्टेशनवर गाडी थांबवली, स्टँडवर, त्या बस स्टँडवर. तिथून म्हातारी त्याच्या गच्चीला पकडून त्या मुलाच्या बसच्या खाली घेऊन आली. आल्याच्यानंतर बस चालू झाली आणि निघून गेली. निघून गेल्याच्यानंतर ही म्हातारी त्याच्या जे कॉलरला पकडलेली असते त्याचं कॉलर सोडते आणि मोकळ्या मनाने उभी राहते आणि वाट बघते कोणता रिक्षा येईल का काय येईल म्हणून. हा मुलगा म्हणतो, पोलीस स्टेशन कुठं आहे, तुम्ही मला पोलीस स्टेशनमध्ये नेणार होता ना? ही म्हातारी म्हणते पोलीस स्टेशन वगैरे काही नाही. मग तो मुलगा म्हणतो, कसं काय?
तुम्ही तर माझा कॉलर पकडून खाली उतरवले, असं का केलं तुम्ही? ही म्हातारी म्हणते की चुप बस, तुला जे एस टीच्या खाली उतरवलं ना मी तुझा जीव वाचवला आहे. त्या एस टीमध्ये जे तीन माणसं होते ना ते सगळे भूतं होते. आता असं म्हणल्याच्या नंतर हा मुलगा दचकतो. दचकल्याच्या नंतर विचारतो ते कसं काय म्हणाले तुम्ही, ते भूतं आहेत म्हणून तुम्ही कसं काय म्हणतायत, काय कारण काय आहे, काय प्रूफ काय आहे? म्हातारी म्हणते जेव्हापासून ते एस टीमध्ये बसले तेव्हापासून माझं लक्ष त्यांच्यावर होतं, मी सतत सतत त्यांच्याकडे वळूवळू बघू लागले आणि ते तिघंजणं एक टक एस टीमधल्या सगळ्या माणसांकडे बघू लागले. जो खाली पडलेला होता ना त्यांनी आपली मान वरी केली आणि त्याचे जे तोंड आहे ते पूर्णपणे व्हाईट कलरचं होतं, त्याचे डोळे लालसर लालसर होते आणि तो हळूवार स्माईल करू लागला. आणि जे हे दोघंजण होते ना झग्यासारखे कपडे घालून राजा महाराजासारखे, जेव्हा यांनी यांचे झगे वर केले त्यावेळेस खाली बघते तर यांचे पायच नव्हते. असं म्हणल्याच्या नंतर हाही आरबळतो आणि हीही आरबळते. आता दोघेही जण पोलीस स्टेशनमध्ये जातात की त्या बसमध्ये अशी अशी प्रॉब्लेम आहे, त्या बसला तुम्ही ट्रॅक करा, तिला कुठे बघा आणि ती बस शोधून काढा, त्या बसमध्ये तीन भूतं आहेत हे पोलीस स्टेशनला जाऊन सांगतात. आता पोलीस स्टेशनमध्ये जितके पण कर्मचारी ते सगळेजण यांची जी ही गोष्ट आहे ही मजाकमध्ये घेतात आणि यांना म्हणतात की तुम्ही काय पोलीसचा टाईम वाया घालताय, चला निघा इथून, बाहेर व्हा. आता ते दोघंजण नाविलाजाने बाहेर होतात. बाहेर झाल्याच्या नंतर सकाळी बस स्टँडमध्ये ज्या डेपोमध्ये ती एस टी पोहोचणार होती त्या डेपोमध्ये ती एस टी पोहोचलीच नाही आणि ती एस टी गेली कुठं या कारणामुळं त्या बसस्टँडमधले जे कर्मचारी आहेत ते पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देतात की या डेपोमध्ये ती बस आली नाही, ही बस तुम्ही आम्हाला शोधून दाखवा. असं म्हणल्याच्यानंतर पोलीसवाल्याच्या डोक्यामध्ये चमकतं की रात्री एक मुलगा आणि एक म्हातारी आपल्याजवळ आली होती. मग हे पोलीसवाले त्यांच्याजवळ जातात, त्यांना विचारतात की नेमकं काय झालं होतं. असं म्हणल्याच्यानंतर ती म्हातारी आणि हा मुलगा सगळा काय झालेला प्रकार सांगतात आणि यांना विचारतात की लास्ट तुम्ही कोणत्या स्टँडवर उतरले होते ते आम्हाला सांगा. आता हे पोलीसवाले तिथं जातात त्या स्टँडवर, तिथं दूरपर्यंत बघतात कुठं काहीही सापडत नाही. तिथे एक तळं असतं बघा, त्या तळ्यामध्ये हे पाहण्यासाठी जातात, एकदा ट्राय करतात, बघू म्हणतात तळ्यामध्ये जर एखादी सापडली तर सापडली. आणि तळ्यामध्ये जेव्हा गोताखोरे उतरले आणि त्यांना ही बस खरंच सापडली. जी बस काल रात्री होती ती बस त्या तळ्यामध्ये सापडली आणि जेव्हा ती वर काढली त्यावेळेस सगळे शॉक राहिले, कारण की ती जी बस होती ती पूर्ण गंजून गेली होती. त्यात दोन मडे सापडले होते, जे की त्या कंडक्टरचं आणि त्या याचा होता ड्रायव्हरचा. असे दोन मडे त्या बसमध्ये सापडले आणि ते दोन मडे अशा परिस्थितीमध्ये सापडले की पूर्ण सडून गेलेले, फक्त आणि फक्त त्यांच्या हाडकंच हाडकं होते. आणि लग्गी पाठीमागच्या सीटवर अजून एक मडं सापडलं. त्या मड्याचे जेव्हा पोस्टमार्टम केलं, त्याचं जेव्हा ट्री हे केलं त्यावेळेस कळालं की ते जे मडं आहे ते कित्येक वर्ष झाले जुनं आहे. आता ते मडं कोणतं होतं जे या दोघांनी आपल्यासोबत मधात ठेवलं होतं ना, ते हसू लागलं मोठ्या व्हाईट चेहऱ्यावालं, ते ते मडं होतं. आणि जेव्हा या दोन मड्यांचं पोस्टमार्टम झालं ना, या दोन मड्यांच्या पोस्टमार्टमहून कळालं की हे तर कालच मेलेले आहेत. पण शक्य कसं आहे, काल मेलेले माणसं आज पूर्ण हाडकुळे झालेत. त्यांच्याकडे बघितल्याच्या नंतर असं वाटतं की कित्येक दिवस झाले असतील मरून पडलेत. आणि ती जी बस त्या तळ्यामध्ये पडली होती ती एका रात्रीमध्ये एवढी कशी गंजली? या गोष्टीनं पूर्ण तिथली लोकं हादरून गेली आणि पूर्ण विचारामध्ये पण पडले की असं होऊ कसं शकतं. आता ही जी पूर्ण घटना घडलेली आहे ना, चौदा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये बीजिंग या शहरामध्ये, आपल्या देशामध्ये नाही बाहेर देशामध्ये घडली होती. आणि त्या बसचा नंबर होता तीनशे पंच्याहत्तर. ही बस डेपोमध्ये पोहोचलीच नाही आणि या बसचं काय झालं आहे कुणाला काहीच कळालं नाही. एका रात्रीमध्ये इतका कसा सत्यानाश होऊ शकतो अजूनही कोणाला कळालं नाही. आणि या गोष्टीकडे बघितल्याच्या नंतर जे लोकं म्हणतात ना की काल्पनिक गोष्टी असतात या भूत वगैरेच्या, ते लोकं थोडं या स्टोरीकडे लक्ष ठेवा. ही स्टोरी जर खोटी वाटत असेल तर तुम्ही इंटरनेटवर सर्च करून बघू शकता, मनानं सांगत नाही आहे मी. तर चला इथंच आपली ही स्टोरी संपवूयात आणि भेटूयात समोरच्या स्टोरीमध्ये. जर तुमच्याजवळ जर एखादा रिअल एक्सपिरियन्स असेल हॉरर, ते तुम्ही मला शेअर करू शकता. खाली स्क्रीनवर एक व्हॉट्सअप नंबर देतोय, त्याच्यावर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.